नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण नवीन प्रकारचे मोत्यांचे फूल शिकणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. पांढरे मोती, रंगीत मोती आणि रंगीत मोती. दोन प्रकारचे रंगीत मोती लागणार आहे आणि पांढरे मोती, हे तिघही सहा नंबरचे मोती आहेत. कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. ही अशा प्रकारची फुलं आपल्याला आज बनवायची आहे. हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये आता आपल्याला सहा मोती ओवून घ्यायचे आहे. हे मी सहा मोती ओवून घेतलेले आहे. सहा मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला त्याचा सर्कल बनवायचा आहे. हे पहा, सहा मोती ओवून घेतलेले आहे. आता आपण त्याचा सर्कल बनवूया. सर्कल कसा बनवायचा ते मी सुद्धा तुम्हाला दरवेळेस सांगतात. गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपण वरती वरच्या दिशेने अशी बाहेर काढणार आहे. सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा ओढून घेतल्यानंतर आपला मोत्याचा गोल असा तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, हा असा मी गोल तयार करून घेतलेला आहे. हे फुलं एकदम सोपे आहे, दिसायलाही सुंदर आहे. हे असे दहा बारा करून आपण ह्याची देवाजवळ गोल आकारात रांगोळी सुद्धा मांडू शकतो किंवा ताटाभोवती सुद्धा आपण ह्याची रांगोळी मांडू शकतो. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई काढून घेतलेली आहे पहा. आणि आता काय करायचं पहा, आता आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, मी तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. एक आता रंगीत मोती आपल्याला ओवायचा आहे. आता मी मध्ये सर्कलला मी लाल कलर घेतलेला आहे आणि मध्ये मी हिरवा कलर घेतलेला आहे. आणि आता परत तीन पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे.
हे पहा, हे असे तीन पांढरे मोती ओवून घेतले. तीन पांढरे, हा लाल मोत्यांचा सर्कल केलेला आहे. तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत ओला आणि तीन पांढरे ओले. आता आपण ज्या मोत्यातून सुई काढली, धागा काढलेला आहे, पहा धागा दिसतो आहे तुम्हाला, त्याच्यातूनच आपण सुई त्याच दिशेने बाहेर काढणार आहे. पहा समोरच्या दिशेने अशी सुई काढून घेतलेली आहे, सुई बाहेर काढलेली आहे, धागा व्यवस्थित ओढला आहे. पहा ही अशी इथे आपली पाकळी तयार झालेली आहे. ही अशी पाकळी तयार झाल्यानंतर हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून आपल्याला एक एक पाकळी अशा सहा पाकळ्या बनवायच्या आहे, कारण आपण सहा मोती ओवून घेतलेले आहे. प्रत्येक मोत्यातून आपल्याला पाकळी बनवायची आहे. हे पहा, मी आता ह्या मधल्या पा पाकळीजवळचा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढलेली पहा दिसते ना तुम्हाला. ही मी सुई बाहेर काढली. आता आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, मी आता तीन पांढरे मोती ओवून घेते आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. तीन पांढरे एक रंगीत. सुरुवातीला आपण तीन पांढरे एक रंगीत तीन पांढरे असे सात मोती ओवून घेतले. आता आपण तीन पांढरे एक रंगीत आणि एक पांढरा असे पाच मोती आपण आता ओवून घेतलेले आहे. पहा, आणि हे जे दोन मोती आहे पांढरे, एक दोन तीन, हे तीन मोती, त्या तीन मोत्यांमधले हे जे वरचे दोन मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. दिसतो ना मैत्रिणी तुम्हाला माझा हात? आता प्रत्येक व्हिडिओमध्ये कॉमेंट्स येते की तुमचे डिझाईन नीट दिसत नाही, व्हिडिओ दिस नीट दिसत नाही, अशीच कॉमेंट्स येते. त्याच्यापेक्षा तुम्ही सबस्क्राईब करा ना. हे पहा, आता आपण पुढच्या मोत्यातून सुई काढू. ज्या मोत्यातून सुई काढली त्या मोत्यातून सुद्धा आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. ही अशी सुई बाहेर निघालेली आहे. आणि आता आपण परत पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आता आपल्याला शेवटपर्यंत इथपर्यंत तीन पांढरे एक रंगीत एक पांढरा असे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, तीन पांढरे एक रंगीत आणि एक पांढरा, असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि ह्या पाकळीतले हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर निघणार आहे. ही अशी सुई बाहेर निघालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली तिसरी पाकळी तयार झालेली आहे. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, तिसऱ्या चौथ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. आता आपली चौथी पाकळी इथे सुरू होणार आहे. आता परत तीन पांढरे, हे तीन पांढरे ओवून घेतले मोती, एक रंगीत मोती. तुम्ही कुठलेही कलर वापरून फूल बनवू शकतात. माझे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आवडलं असेल तर तसं कॉमेंट्समध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे दिसतो आहे तरीसुद्धा कॉमेंट्समध्ये टाकतात की नीट दिसत नाही, असं न करता नीट कॉमेंट्स करा. आता परत आपण एक पांढरा मोती ओवून घेणार आहे. आता परत ह्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. पहा, फूल एकदम सोपे आहे, सुंदर आहे, करून पहा. ही सुई वरती काढली आपण, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही चौथी पाकळी झाली आपली. आता ज्या मोत्यातून सुई काढली त्याच्यातूनच सुई आपली परत समोरच्या दिशेने अशी बाहेर निघालेली आहे. आणि आता परत आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढली. किती पाकळ्या झाल्या आपल्या? चार. आता आपण पाचवी पाकळी करणार आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हे पहा, आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवायचा आणि परत एक पांढरा, असे पाच मोती आपण दरवेळेस ओवून घेतो आहे. आणि आता परत आपण हे तीन मोती आहे, ह्या तीन मोत्यांच्या मधला हे वरचे दोन मोती आहे त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. ही पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती. आता लक्ष द्या हां, आता आपण परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, वर्तुळातला लाल मोती. तुम्ही कुठलेही कलर वापरून डिझाईन बनवू शकता.
आता पहा, आता आपण ही गाठ पाडलेला मोती, गाठ पाडलेला जवळचा मोती आहे. आता ह्याच्यातून सुई लवकर बाहेर येत नाही, कारण ही मध्ये गाठ असते आपली. तर काय करायचं, ही गाठ आहे ना ही थोडीशी अशी मागे सरकवायची अशी, आणि मग सुई त्याच्यात घालायची आणि मग पुढे सुई ओढून घ्यायची, म्हणजे सुई पटकन निघते. आता आपण पहा, एक दोन तीन, हे तीन मोती इथे आहे. तर आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला एक पांढरा, एक व्हाईट मोती, एक रंगीत मोती आणि एक परत पांढरा मोती, असे तीन मोती ओवायचे. आधी आपण सहा ओले, तीन पांढरे, एक रंगीत, तीन पांढरे, नंतर आपण तीन पांढरे, एक रंगीत, एक पांढरा असे ओले. तर आता आपल्याला एक पांढरा, एक रंगीत, एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे आहे. आणि हा हे जे दोन मोती आहे त्याच्यातले ह्या दोन मोत्यांमधनं सुई वर सरळ सरळ अशी वरती काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण काढली, इथे आपली हे फूल आता तयार झालेले आहे. आता आपल्याला खालची डिझाईन बनवायची आहे फुलाची. आता फुलाची खालची डिझाईन कशी बनवायची पहा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, गाठीजवळचाच मोती आहे त्याच्यातून सुई परत बाहेर काढलेली आहे. ही अशी सुई काढून घेतलेली आहे. इथे हा असा आकार तयार झालेला आहे मोत्याचा. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. पहा, हे दोन मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी ह्या तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. एक, दोन आणि तीन, असे ह्या तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हा सेंटरमधला जो एक कलरचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे दोन मोती येऊन सुद्धा इथे तीन मोत्यांची डिझाईन करू शकता, पण मी तशी करून पाहिली, मला ती काही डिझाईन आवडली नाही फुलामध्ये. तर आपण इथे तीन मोती येऊन इथे चौकट तयार करणार आहे. आता मी हे तीन रंगीत मोती ओवून घेतले धाग्यामध्ये, पहा. आणि हा एक मधला मोती, त्याच्यातून आपण सुई परत ज्याच्यातून ज्या जसा धागा काढलेला आहे हा धागा दिसतोय तशी सुई बाहेर काढायची समोरच्या दिशेतून. आता आपल्याला ह्या सगळ्या हिरव्या मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढून चौकट करायची आहे. हे पहा, ही अशी इथे चौकट तयार झालेली आहे. आता हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार आहे आणि हा सेंटरमधला मोती ग्रीन कलरचा त्याच्यातून सुद्धा सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, फूल तुम्हाला आवडले की नाही, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आवडले की नाही मला कमेंटद्वारे कळवा.
हे पहा, आता मी हे तीन मोती ओवून घेतलेले आहे आणि आपण आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा व्यवस्थित ओढून घेतला आहे. आता परत आपण हे दोन पांढरे मोती आणि सेंटरमधला ग्रीन मोती अशी सुई बाहेर काढली. सरळ अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे ग्रीन कलरचे. हे पहा, तीन मोती मी ओवून घेतलेले आहे आणि सेंटरमधला हा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. परत आपण हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू आणि त्याच्या पुढचा हा ग्रीन मोती मधला त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण तीन ग्रीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती मी ओवले. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत आता ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढून मधला सेंटरमधला जो ग्रीन मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे ग्रीन कलरचे. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आपण ह्या एका मोत्यातून मधला जो सेंटरचा मोती आहे रंगीत ग्रीन कलरचा त्याच्यातून सुई बाहेर काढली. चौकट तयार झाली इथे. आता आपला हा एकच मोती आहे त्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. त्याच्याकरता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत हा शेवटचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली कॉर सेंटरमधला आणि आता परत आपण तीन ग्रीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती मी ओवून घेतलेले आहे आणि सेंटरमधला हा जो मोती आहे त्याच्यातूनच सुई बाहेर काढलेली आहे. अशा रीतीने आपले हे फूल इथे तयार झालेले आहे. आता आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे आणि ह्या दोन मोत्यांमधनं सुद्धा सुई आपण बाहेर काढू. हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढलेली आहे.
सुंदर असे छोटेसे नाजूक असे फूल आपले तयार झालेले आहे आणि आता आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. इथे आता आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, गाठ सुद्धा मी तुम्हाला दरवेळेस का सांगते, ह्या मधल्या गोलातून सुई बाहेर काढलेली दिसते तुम्हाला, सुई काढलेली. ही सुई मी वरती काढून घेतली गोलातून. हा दोऱ्याचा गोल तयार झालेला आहे. त्याच दोऱ्याच्या गोलातून मी सुई बाहेर काढलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. पहा, ही इथे आपली अशी गाठ पडलेली आहे. आता तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्णपणे दिसलाच असेल नाही का? आणि उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे अशा प्रकारे आपले सुंदर असे नाजूक असे मोत्याचे फूल तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. हे पहा आपले मोत्याची फुलं.